मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. मतमोजणीच्या ठिकाणी कडेकोटपणे सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली. स्ट्राँग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या ईव्हीएम मशीनवरही बारीक लक्ष ठेवण्यात आलंय. मतमोजणीसाठी नेत्यांचीही तयारी सुरू आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होईल. लोकसभा निवडणूक निकालाकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. पंतप्रधान Narendra Modi विजयाची हॅट्रिक करणार की इंडिया आघाडी सर सत्तेचा सोपान गाठणार, याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. मोदींच्या विजयाचा महामेरू रोखण्यासाठी विरोधकांची एकी झाली. मात्र देशातील जनतेचा कौल कोणाला हे अवघ्या काही तासातच स्पष्ट होणार आहे. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, देशाबरोबरच महाराष्ट्रात नेमकं काय चित्र असणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणानंतर मविआ की महायुती कोण बाजी मारणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं. शिवसेनेच्या फुटीनंतर राज्यातील जनता शिंदे की ठाकरे कुणाला पसंती देणार हे या निकालातून समोर येणार आहे. अजित पवारांच्या फुटीनंतर राष्ट्रवादीचे दोन तुकडे झालेत. पहिल्यांदाच Ajit Pawar विरुद्ध Sharad Pawar अर्थात काका विरुद्ध पुतण्याच्या लढाईत कोण वरचढ ठरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याशिवाय महायुतीत पुन्हा एकदा मोठा भाऊ म्हणून भाजप पुढे येणार का याकडेही सगळ्यांच्या नजरा लागल्यात. महाराष्ट्राच्या हाय व्होल्टेज लढतीकडे सगळ्यांचीच नजर असणार. बारामतीत ननद विरुद्ध भावजाईच्या लढाईत कोण बाजी मारणार, तीन पाटलांच्या लढाईत सांगलीचा गड कोण राखणार हे पाहणं महत्त्वाचं. माढ्यात रणजितसिंग नाईक निंबाळकर सत्ता राखणार की त्यांच्या गडाला मोहिते पाटील सुरुंग लावणार? कोल्हापुरात जनता श्रीमंत शाहू छत्रपतींना निवडून देणार की संजय मंडलिक बाजी मारणार याकडे लक्ष लागलंय. अमरावतीतून नवनीत राणा गड राखण्यात यशस्वी होतात का याकडे अनेकांचं लक्ष असणार आहे. तर बीडमधून पंकजा संसदेत जाणार का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. याशिवाय राज्यात सहा केंद्रीय मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. नितीन गडकरी, पियुष गोयल, नारायण राणे, रावसाहेब दानवे, कपिल पाटील आणि भारती पवारांच्या लढतीकडे लक्ष लागलंय. अशा एक ना अनेक हाय व्होल्टेज लढतींनी महाराष्ट्राची निवडणूक गाजली. आता प्रतीक्षा आहे फक्त निकालाची. धन्यवाद.